Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
चोरीप्रकरणी दोन चोरटे जेरबंद, 1,33,000चा मुद्देमाल जप्त, कोल्हापूर LCBची कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यातील विविध भागांतून इलेक्ट्रिक केबल व मोटर चोरी करणाऱ्या दोघा चोरट्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली असून त्यांच्याकडून एकूण 1.33 750 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या कारवाईत गडहिंग्लज पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तब्बल पाच गुन्ह्यांचा छडा लावण्यात पोलिसांना यश आले आहे. पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी वाढत्या केबल चोरीच्या घटनांकडे लक्ष देत कारवाईसाठी स्पष्ट सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, अंमलदार सतीश जंगम व त्यांच्या सहकाऱ्यांनी तपास पथक तयार करून तपास सुरू केला. गोपनीय माहितीच्या आधारे दिनांक जून 28 रोजी तेरणी गावात सापळा रचून आरोपी विश्वनाथ इराप्पा हुदली राहणार बुबडीकट्टी आणि कर्याप्पा फकीरप्पा उदनायक राहणार तेरणी यांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत त्यांनी केबल व मोटर चोरीची कबुली दिली. पत्र्याच्या शेडमधून 415 मीटर इलेक्ट्रिक केबल व एक मोटर असा 1,33,750 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या कामगिरीत गडहिंग्लज पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पाच वेगवेगळ्या चोरीच्या गुन्ह्यांचा तपास पूर्ण करण्यात यश आले असून अधिक तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.